नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी गुवाहाटीमध्ये आहे, एकदम मजेत आहे. त्याचं कारण एक प्रकारचा उत्साह या शहराच्या वातावरणामध्ये मला आढळतोय आणि त्याचं कारण सरळ साधं आहे. भारतीय संघ इथं आहे, दक्षिण आफ्रिकन संघ इथं आहे. या मैदानानं, बरसापारा या मैदानानं वन डे आणि T20 सामने बघितलेले आहेत, भरवलेले आहेत. परंतु आता सगळ्यांना प्रतीक्षा आहे ती इथल्या पहिल्या कसोटी सामन्याची आणि त्यातनंही पार्श्वभूमी काय आहे, दक्षिण आफ्रिकन संघाने 1-0 आघाडी घेतलेली आहे. दडपणाचं ओझं भारतीय संघावरती आहे. भारतीय संघाचा कप्तान बदललेला आहे, कारण शुभमन गिल खेळणार नाही आहे, अखेर आता ओपन झालेला आहे आणि रिषभ पंत हा कॅप्टनशिप करणार आहे. दुसरीकडे कगिसो रबाडाला झालेली दुखापतीतनं तोही सावरलेला नाही आहे, त्यामुळे गिल एक टॉप प्लेअर भारताचा खेळणार नाही आहे. कगिसो रबाडा एक दर्जेदार फास्ट बॉलर, तो खेळणार नाही आहे. अशा सगळ्या पार्श्वभूमीवरती गुवाहाटीमध्ये पहिला कसोटी सामना खेळला जाणार आहे. त्याचाच प्रिव्ह्यू मी तुम्हाला सादर करणार आहे, तेव्हा अजिबात कुठेही जाऊ नका. बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Assam म्हणजे सोपं राज्य नाही, कारण या राज्याने बऱ्याचशा गोष्टी या इतिहासामध्ये बघितलेल्या आहेत, चांगल्या नाही वाईट गोष्टींचा अनुभव घेतलेला आहे. कारण अगदी उल्फा संघटनेने या राज्याला बऱ्याच काळ अगदी धारेवरती धरलेलं होतं. इथे बरेच उठाव झालेले आहेत आणि त्यामुळे शांतता अशी या राज्याने फार नंतरच्या काळात बघितलेली आहे. गेल्या काही वर्षामध्ये या राज्यामध्ये थोडीशी प्रगतीची निशाणी दिसायला लागलेली आहे. अजूनही थोडासा अव्यवस्थितपणा, अनऑर्गनाइजपणा इथं दिसतो, परंतु दुसरीकडे प्रगतीच्या काही पाऊलखुणासुद्धा दिसतात. या सगळ्याचा जर का विचार केला तर भारताच्या एकदम या पूर्व भागातल्या कोपऱ्यात असलेल्या राज्यामध्ये गुवाहाटीमध्ये कसोटी सामना होणं हे सुद्धा एक प्रगतीचं लक्षण मी मानतोय. त्यामुळे मला तर आनंद आहे. भारतीय क्रिकेट व्यवस्थापन कित्येक वेळेला असं म्हणत आलेलं आहे की कसोटी सामने हे इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंडप्रमाणे काही ठराविक शहरातच खेळले गेले पाहिजेत. त्याचं कारण असं आहे की त्या मैदानांवरती खेळपट्टी कशी असेल, वातावरण कसं असेल, बाउंड्री लाईन किती जवळ आहे, बाउंड्री लाईन किती लांब आहे, या सगळ्या गोष्टीचा अंदाज असतो. त्यामुळे तिथं खेळताना तुम्ही काही काही गोष्टी प्लॅन करू शकता. परंतु अचानक जेव्हा नवीन ठिकाणी तुम्ही कसोटी सामना खेळतो तेव्हा तिथल्या वातावरणाचा तुम्हाला अंदाज नसतो. प्रकाश किती वेळ टिकेल हा एक इथला मुद्दा आहे, खेळपट्टी कशी खेळेल हा एक इथला मुद्दा आहे. त्यामुळे थोडीशी साशंकता ही दोन्ही संघांच्या मनामध्ये दिसते. रिषभ पंतची पत्रकार परिषद एकदम साधी सामान्य झाली. तो बॅटिंगमध्ये जेवढा धोका घेऊन धोका पत्करून खेळतो, जेवढा फ्लॅम्बॉयन्स दाखवतो त्याच्या एक्झॅक्टली उलट तो पत्रकार परिषदेमध्ये असतो, अजिबात स्टेप आउट होत नाही, बचावात्मक पद्धतीने उत्तरं देतो. ही खरोखर विरोधाभास दाखवणारी गोष्ट आहे, कारण आजच्या त्याच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सगळ्या गोष्टी एकदम प्ले डाऊन केलेल्या आहेत. हे म्हणत असताना अजूनही त्यांनी हे मान्य केलेलं नाही की उद्याचे 11 कोण असतील. त्यांनी हे सांगितलं की आम्ही जो खेळणार आहे शुभमन गिलच्या जागी त्याला कळवलेलं आहे, आम्ही तुम्हाला मात्र टॉसच्या वेळेला कळवू. तसंच मी त्याला प्रश्न विचारला की अरे बाबा, कॅप्टन म्हणून तू काय पसंत करतोस, कारण विकेट किपर असू देत, बॉलर असू देत, बॅट्समन असू देत, स्पेशलाइज प्लेअर पाहिजे असं तुला नाही का वाटत? कारण एकीकडे आपण नितीश कुमार रेड्डी जो एक फास्ट बॉलर आणि ऑलराऊंडर होईल असं वाटत होतं त्याला आपण सपोर्ट करत होतो. आता आपल्या संघामध्ये एवढे सगळे ऑलराऊंडर्स आपण खेळवतो, याच्या बाबतीत तुझं मत काय? परत एकदम सामान्य गुळगुळीत त्यांनी उत्तर दिलं की सिच्युएशन बघून करायला लागतं वगैरे. म्हणजे भारतीय संघ आत्ताच्या घडीला किंचित नाही बराचसा दडपणाखाली आहे हे या सगळ्यातनं बघायला मिळत होतं. आणि परत गुळगुळीत उत्तर देताना जो चांगलं क्रिकेट खेळेल तो सामना जिंकेल, आम्हाला माहिती होय, हे सांगण्यासाठी तुमची गरज नाही आहे, तुम्ही काही इन्साईट देणार आहात का? ती इन्साईट मात्र त्यांनी आज विशेष काही दिलेली नाही आहे. एवढंच त्यांनी म्हणलेलं आहे की खेळपट्टी पहिल्या सामन्याच्या तुलनेमध्ये बरीच चांगली दिसते, या खेळपट्टीवरती पहिले 2 दिवस बॅटिंग चांगली होईल आणि नंतर बॉल वळायला लागेल. एवढी एक छोटी इन्साईट फक्त रिषभ पंतांनी दिली. तीच गोष्ट मला वाटतं थोड्याफार फरकाने टेम्बा बावुमाची होती. त्याला कल्पना आहे की इतिहास घडवण्याच्या दरवाज्यात तो एका अर्थाने उभा आहे, कारण गेल्या 20-25 वर्षामध्ये दक्षिण आफ्रिकेने भारतात येऊन कसोटी मालिका जिंकलेली नाही आहे. 1-0 आघाडी त्यांनी घेतलेली आहे. या सामन्यामध्ये योग्य सुरुवात करण्याकडे त्याचा भर दिसला, कारण दोन्ही कप्तानांनी एवढंच सांगितलं हळूच की पहिल्या इनिंगच्या बॅटिंगला महत्त्व आहे. आणि हे प्रत्येक कसोटी सामन्यामध्ये मी सांगत असतो, कशा अर्थाने तुम्हाला सांगतो, कमबॅक करणं हे आजकाल मुश्किल होऊन बसलेलं आहे, हे मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याची प्रचिती आपल्याला हरलेल्या कसोटी सामन्यामध्ये जास्त बघायला मिळालेली आहे. मी एवढंच म्हणेन, भारतीय संघासमोर समस्या आहे, अडचणी आहेत, कारण फलंदाजी अपेक्षेप्रमाणे होत नाही. आता या खेळपट्टीवर जर का प्रथम फलंदाजी करायची संधी भारतीय संघाला मिळाली तर त्याचा जास्तीत जास्त फायदा उचलला गेला पाहिजे. दुर्दैवाने जर पहिल्या परत टॉस आपण हरलो आणि पहिली फलंदाजी आपल्याला नाही मिळाली तरी समोरच्या टीमला लवकर आउट काढण्यासाठी प्रयत्न केला गेला पाहिजे, जो मागच्या सामन्यामध्ये केला गेलेला आहे. बॉलर्सनी आपलं काम पूर्ण केलेलं होतं, बॅट्समन कमी पडलेले आहेत. आउटफील्ड वगैरे इथल्या ग्राउंडचं अप्रतिम आहे, तो प्रॉब्लेम नाही आहे. कुठलीही बाउंड्री लाईन छोटी मोठी नाही आहे, व्यवस्थित गोलाकार बाउंड्री लाईन असणार आहे आणि ती लांब लचक व्यवस्थित टेस्ट क्रिकेटला साजेशी असणार आहे. आता प्रश्न उरतो, दडपण स्वीकारून दडपण पचवून कोण खेळ करतं.
गेल्या सामन्यामध्ये आपल्याला हीच गोष्ट दिसून आली आहे जी गौतम गंभीरनी बोलून दाखवलेली होती की अंडर प्रेशर आपल्या फलंदाजांना योग्य खेळ करता आला नाही. या सामन्यामध्ये दडपण हे खेळपट्टीचं असणार आहे, त्यांच्या चांगल्या बॉलिंगचं असणार आहे आणि त्याच्याबरोबर एक ॲडिशनल दडपण 1-0 पिछाडीचं असणार आहे. या सगळ्या दडपणाचा काय म्हणतात आस्वाद घेत पचवत भारतीय संघ कसा खेळ करतो हे बघायला मी या मैदानावरती येणार आहे. आत्ताच्या घडीला तरी हा कसोटी सामना 50-50% मी म्हणेन. त्याचं कारण असं आहे, खेळपट्टीवरती पहिल्यांदा बॉलिंग पहिल्यांदा बॅटिंग कोणाला मिळते आणि पहिल्या इनिंगमध्ये कोण किती स्कोअर करतं याच्यावरती या खेळाचा संपूर्ण डोलारा हा विसंबून असणार आहे. हे म्हणत असताना मी एवढंच म्हणेन की आता भारतीय संघाला कारणं देऊन चालणार नाही, कारण आता 1-0 पिछाडी भरून काढायलाच लागेल. हा कसोटी सामना अनिर्णित राखूनही चालणार नाही, गमावून तर अजिबातच चालणार नाही. त्याचं कारण जर तशी कुठलीही गोष्ट घडली तर संपूर्ण लक्ष, संपूर्ण क्रेडिट हे समोरच्या टीमकडे जाणार आहे. जर का आत्मविश्वासाची गोष्ट बोलली तर किंचित दक्षिण आफ्रिकेचा संघ हा जास्त आत्मविश्वासाने भरलेला आहे. त्याचं कारण गेल्या सामन्यामध्ये त्यांनी कमाल खेळ करून दाखवलेला आहे. त्यांच्या बॉलर्सनी आपल्या फलंदाजांना भरपूर अडचणीत आणलेलं आहे. त्यामुळे आत्मविश्वासाच्या बाबतीत कदाचित थोडंसं झुकतं माप हे पाहुण्या संघाला द्यायला लागेल. या सामन्याची पहिल्या 2 दिवसाची 19,000 20,000 तिकीटं विकली गेलेली आहेत. अगदी 2-4 हजार 5-6 हजार तिकीटं ही अजून विकायची बाकी आहेत. पण हा जो मी सुरुवातीला मुद्दा मांडला उत्साहाचा, तो उत्साहाचा भर बघता या मैदानावरती भरपूर गर्दी होणार आहे. त्यातनंही या मैदानात यायला खूप त्रास आहे, कारण तुम्हाला सांगतो रस्ते आजूबाजूचे खूपच छोटे आहेत. अगदी प्रमुख गेट समोरचा रस्ता सुद्धा छोटा आहे. त्यामुळे सामना जो आहे तो सकाळी 9ला चालू होणार आहे. आम्हाला 6:30ला निघून 7लाच इथं यायला लागणार आहे असं एकंदर मला चित्र दिसतंय. कारण नंतर इथं येणं, कारण या मैदानाच्या डाव्या बाजूला एक प्रचंड मोठा ओव्हरब्रिज बांधला जातोय, त्याचं काम अर्धवट आहे, त्याच्या खालचा रस्ता भयानक अवस्थेमध्ये आहे. या सगळ्याचा विचार केला तर थोडा गडबड, थोडी थोडी गडबड, थोडा गोंधळ हा सामन्याच्या दिवसांमध्ये होणार आहे. या सगळ्याचा विचार करून मी तर लवकर उठून या मैदानावरती येणार आहे. तुम्ही सकाळी लवकर उठा, कारण सामना 9:30ला नाही 9ला चालू होणार आहे. पहिला ब्रेक 2 तासानंतरचा असेल तो 20च मिनिटाचा असणार आहे. ह्याच्यासाठी दोन्ही संघातले खेळाडू लवकर उठत आहेत, कारण या सगळ्याचा एकंदर आढावा जर का घेतला तर त्यांच्या शरीराला, मनाला या सगळ्याची तयारी करून देण्याची गरज आहे.
प्रोफेशनल खेळाडू असल्यामुळे ही कुठली कारणं देता येणार नाहीत हे सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. रिषभ पंतनी पहिल्यांदा मान्य केलेलं आहे की आम्हाला कारणं देऊन चालणार नाहीत, आता चांगलाच खेळ करायला लागेल. म्हणून 9 वाजताच्या खेळाचं जे प्रतीक्षा आहे ती मला आहे, तुम्हाला पण नक्की असणार. तुम्हाला काय वाटतं, भारतीय संघाला जर काही बाजी पलटवायची असली तर माझ्या मते पहिल्यांदा फलंदाजीत सुधारणा करायला लागेल, मोठी धावसंख्या पहिल्या इनिंगमध्ये उभारून दाखवायला लागेल. तुमचं मत काय मला जरूर कळवा, कारण आता प्रशिक्षकांवरती बोलायला नको, त्यांच्यावरती करायची ती टीका ही आपण केलेली आहे. आता आपल्या खेळाडूंबद्दल आपण विचार करूयात, कारण आता जे सर्व लक्ष असणार आहे ते भारतीय खेळाडूंकडे असणार आहे. माझ्या मते पहिल्या इनिंगमधल्या बॅटिंगला सर्वात जास्त महत्त्व राहणार आहे. कॅप्टन बदललेला आहे, त्याची एक गोष्ट फक्त तुम्हाला गमतीची म्हणून सांगतो. रिषभ पंतचा वन डे डेब्यू पदार्पण हे या मैदानावरती झालंय, त्याचं कसोटी कप्तान म्हणून पदार्पण हे या मैदानावरती होणार आहे. त्या अर्थाने हे मैदान त्याला लकी राहणार आहे. टॉसच्या बाबतीत तेच नशीब त्याच्या बाजूने उभं राहतं काय हेच मला फक्त बघायचं आहे, कारण नाही म्हणलं तरी या मैदानावरती नाणेफेक जिंकून पहिली बॅटिंग करणाऱ्या संघाला मदत किंवा फायदा हा थोडा नक्कीच होणार आहे. तुमची मतं काय आहेत मला नक्की सांगा. त्याच्याकरता माझ्या बेल आयकॉनवरती टिंग टिंग करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर इंस्टाग्राम अकाउंटसुद्धा बघत राहा, कारण तिथंसुद्धा मधनं मी छोट्या छोट्या लोकल क्लिप्स या टाकत असतो. तुमच्या मतांची मी वाट पाहतो. Bye bye.